हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी मुगाचा हलवा दाखवणार आहे. चला तर मग मी माझ्या किचनमध्ये तुम्हाला घेऊन जाते. तर आज मी कसा मुगाचा हलवा बनवते ते तुम्ही बघा. तर मी 4 ते 5 तास मी मुगाची डाळ भिजू घातलेली होती. तर हे स्वच्छ 2 ते 3 वेळेस मी डाळ धुतलेली आहे पाण्याने आणि मग हे झालेलं आहे, भिजत पण ठेवलेले आहे. तर मी पाणी काढणार आहे, कारण मी पाणी स्वच्छ धुवूनच ठेवलेलं होतं. तर हे मुगाची डाळ आता मिक्सरमध्ये आपण टाकून वाटून घ्यायचं आहे. तर चला तर मग मी मिक्सरला बारीक करून घेते. तर हे आपली मुगाची डाळ वाटून झालेली आहे. असं स्मूथपणा पाहिजे बारीक, कारण आपल्याला तुपात हे भाजायचं आहे, खव्यासारखं करायचं आहे आपल्याला. हे भाजून रवाळ रवाळ करायचं आहे ह्याला परत आपण भाजून. तूप भरपूर लागणार आहे, तूप टाकूनच आपल्याला हे भाजायचं आहे. तर इकडे गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. आता हे तूप कसं वितळायला लागले बघा गरम गॅसच्या ह्याच्यावर. तर हे तूप आपलं वितळलेलं आहे. तर इकडं मुगाची डाळ आपली वाटलेली त्या तुपामध्ये जाणार आहे आता ह्या पद्धतीनं. हे बघा असं सगळी डाळ मी वाटलेली ह्या तुपामध्ये घालते आणि मग आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे, नाहीतर मग ते नाही भाजणार व्यवस्थित, करपल मग ते खाली चिटकल कढईला. त्यामुळं आपण गॅस मंद आचेवरच ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीनं मी हे मुगाची डाळ वाटली पण भाजून पण घेते. आता आणखीन एक 5 ते 10 मिनटासाठी आपल्याला हे डाळ अशीच परतत बसावं लागेल, कारण बारीक गॅस करून आपल्याला परतावं लागणार आहे. हे बघा हे अशा पद्धतीनं. तर ते तुम्हाला तिकडं खवा दाखवलेला आहे मी, खवा आहे तेवढा 1 किलो खवा आहे. 1 किलोसाठी मी एक मोठी वाटी डाळ भिजत घातलेली होती. प्रमाण सांगायचं असेल तर 1 किलो असेल तर पाव किलो मुगाची डाळ तुम्ही वापरू शकता. तर मग हे पाव किलो असेल अंदाज, कारण मोठी होती माझी वाटी, मी काय तुम्हाला ते शूट नाही केलं, दाखवलेलं नाही. तर हे तूप घालून आपण मुगाची डाळ हे अशी भाजायची असते. आता हे आणखीन तूप घालते मी वरतून, कारण तूप भरपूरच लागणार आहे. हे बघा, हे असं तूप घालायचं आहे, भरपूर तूप घालायचं, कारण तुपाशिवाय मुगाचा हलवा बनणार नाही. तर हे भाजून झालेली आहे आपली मुगाची डाळ, रवाळ रवाळ झालेलं आहे सगळं, ह्याच्यामधलं सगळं हे निघून गेलेलं आहे. तर आता ह्यामध्ये खवा टाकते. हे अशा प्रकारे खवा मध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, खूप मेहनत लागते ह्याला पण मुगाच्या हलव्याला.
तर हे तिकडं खवा मिक्स केला. आणखीन मग मी हे साखर घेतलेली आहे. एक डबा खवा होता तर एक डबा साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाव किलो एक्स्ट्रा डाळ आहे आपली, त्यामुळं 1 किलोला 1 किलो साखर लागतीच. तर मग आपण हे 1 किलो साखर घेतलेली आहे, त्याची चाचणी बनवायची आहे. हे मिक्स झालेलं आहे आपला खवा आणि मुगाची डाळ, हे बघा अशा प्रकारे. तर मग आता आपलं तिकडं चाचणी घेऊया, कारण जास्त कडकच घ्यायची आहे चाचणी आपल्याला. जसं आपण बुंदीच्या लाडूला चाचणी घेतो तशा प्रकारे चाचणी घ्यायची आहे. तर हे आणखीन आपण बघूया इकडं. तर हे झालेलं आहे बघा चाचणी, कारण हे अशा प्रकारेच आपल्याला पाक बनवायचा आहे साखरेचा. त्यामध्ये विलायची पावडर टाकते मी आणि मिक्स करून घेते. आणि हे इकडं आपल्याला आता मुगाची डाळ आणि खवा जी घातलेला आहे ना त्यामध्ये थोडासा बदाम घालायचा आहे, काजू, जे काय तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घालू शकता. माझ्याकडे बदाम होते, मी तेवढे बदामच टाकलेत. माझ्याकडची ड्रायफ्रूट्स संपलेली आहेत. तर मग आपण जे हवं आहे ते आपण टाकू शकता. तर हे मिक्स करून घेते मी. मुगाची डाळ आणि जे हा खवा होता ते सगळं एकजीव केलेलं आहे. आता हे जी चाचणी केलेली होती साखरेची ते आतमध्ये ओतून घेऊया कढईमध्ये. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या अशा प्रकारे सगळं एकजीव करायचं आहे. आता आपल्याला ढवळायचं आहे, आपल्याला खाली चिटकू द्यायचं नाही आहे, कारण करपेल ती, खाली डागेल ते कढईला. त्यामुळं आपण व्यवस्थित लक्ष देऊनच करायला पाहिजे. हे होत आलेलं आहे आपलं, आता झालेलं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे मुगाचा हलवा मी बनवलेला आहे. बघा कसा झालेला आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला कसा झाला आहे ते सांगा. बघा हे खूप छान झालं आहे आणि खूप सुंदर पण झालेला आहे दिसायला, चवीला तर अप्रतिम, खूपच छान झालेला आहे. तर बघा, तर मग माझ्या पद्धतीनं मुगाचा हलवा तुम्ही पण बनवून शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.